असून आपल्याला गोष्टी सांगून झोपवणारी आजी सर्वांना माहिती आहे. पण आज आपण एक अशा इन्स्पिरेशनल आजीची गोष्ट सादर करणार आहोत जी आपल्याला झोपवणार नाही तर जागं करणार आहे. ती आजी कोण आहे, चला पाहूया.
माझ्या संग टाळ बोले चिपळीला, नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
अगं ये माझी पीटी उषा, किती धावशील? सोन्या, तुझ्या आईला देवानं एक्स्ट्रा बॅटरी लावून पाठवली वाटतं. दिवसभर शेतावर काम आणि मग घरावर काम.
अगं आई थांब की, थोडं तरी दमाने घेत जा.
आई अव आकाशातला सूर्य सुद्धा रात्री झोपतो, तो सुद्धा हल्ली देरीनच डोळे उघडतो. आणि आई त्याच्या आधीच तयार असतात. बघितलं, ऐकत सुद्धा नाही. अहो आई, तुम्ही बसा, मी आल्यावर सगळी कामं करते, तुम्ही बसा.
हे ताण, तणाव, काळजी, चिंता आपल्या मागे जन्मल्या जन्मल्या लागतात, पण अशा वेळी धावत सुटायचं, ह्या सर्वांना आपल्यापर्यंत पोहोचूच द्यायचं नाही.
अगं इथं लागले.
अहो काय करताय, पोर बघताय ना.
सोन्या, तू आणि मी सिक्युरिटीत काम करतो म्हणून आपलं काम बसल्या जागेवर आहे बघ. आपण जर पोलिसात असतो ना तर या बाईनं आपल्याला दिवसभर पळायला लावलं असतं. चला.
अहो ऐका ना, तुम्ही डब्बा घेतला का हो? मी सगळी कामं आवरले.
आ.
मालक, मालक पाणी आण ग.
तात्या,
थांबा थांबा, काय नाही झालं मला, जातो मी कामाला.
अहो मालक नका ना जाऊ आजचा दिवस.
तूच म्हणले की धावत सुटायचं. बाये, कर्जाचं डोंगर माग पळत यायले. धावलो नाही, कामाला गेलो नाही तर डोक्यावरून बसायचं. सोन्या, पोरी, तुम्ही वा पुढं, आलो मी.
तात्या पण
मालक, मालक डोळे उघडा मालक.
तात्या, तात्या, तात्या डोळे उघडा तात्या.
हे घे फोन लाव.
लागला का फोन?
लताताई.
काय झालं डॉक्टर?
ताई, अटॅक होता, ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशनला पन्नास हजार आणि एम आर आयला पाच हजार रुपये खर्च लागेल. त्याशिवाय ऑपरेशन नाही होऊ शकेल.
डॉक्टर जरा जास्त होते की.
ताई, आधीच कमी सांगितलेले आहेत, त्याशिवाय नाही जमणार. तर कळवा मला, मी येतो.
अगं काय म्हणले डॉक्टर?
काय नाही, ते जरा बीपी हाय झालेला, बाकी काय नाही, आराम करायचं सांगितलंय.
ऑपरेशनचे पन्नास हजार आणि एम आर आयचे पाच हजार, त्याच्याशिवाय ऑपरेशन होणार नाही. ठाऊक आहे मला, सिक्युरिटीत काम करतो, कान उघडे असतील माझे.
हॅलो, माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन होतं, मला जरा पाच हजारची गरज होती.
अहो लताताई, ऑलरेडी पन्नास हजार रुपये दिलेले आहेत, आता नाही होऊ शकेल.
घरचेच कर्ज इतके आहेत, तुम्हाला कुठून देणार इतके पैसे?
लताताई, या बारीने माफ करा, नाही होऊ शकेल.
नाही जमणार.
नाही जमणार.
यांचं दरवेळेसच आहे हे.
अगं आई, इने आणि मीने रात्रंदिवस काम केलं तरी एवढे पैसे जमना.
अरे काय बी झालं तरी हारायचं नाही. तो वर बसलेला आहे ना, आधीचे दरवाजे बंद करतो पण नवे दरवाजे बी खुले करतो. म्हणून आपण चालत राहायचं, मार्ग आपोआप दिसतो.
मावशी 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 मावशी, हे बघ ना काय हाय.
काय रे?
उगी काही आपल्या कामाचं नाही ते.
अरे का फेकलं सांग तर काय?
अगं मॅरेथॉनची स्पर्धा हाय, म्हणजे धावण्याची स्पर्धा. जिंकणाऱ्याला पाच हजार रुपये बक्षीस आहे. बरं मी येते, मला अजून लय लोकांना सांगायचं आहे.
ठेच लागली म्हणून प्रवास थांबवायचा नसतो, आपण चालत राहायचं, मार्ग आपोआप निघतो.
अगं पण तू या वयात कशी धावणार?
अव तुम्हाला आठवतंय का, मया धावत्या यष्टी पकडायची आणि तुम्ही मागणं यायचात आणि म्हणायचात.
अगं माझी पीटी उषा, किती धावशील?
आता हीच पीटी उषा धावणार. माणसाच्या पायात बळ असलं की कोणासमोर हात पसरायची गरज नाही. आता हीच तुमची पीटी उषा धावणार बी आणि मया जिंकणार बी.
अहो, या वयात काय धावायचं आहे तुम्हाला?
अगं आई, पाच हजार रुपयासाठी कशाला एवढी धावपळ करते?
अरे, दम लागलाय त्यांना.
अर्धी स्पर्धा पार झालेली आहे. या स्पर्धेमध्ये उत्साहाने धावणारे आजी जिंकला नसल्या तरीच त्यांच्या उत्साहाला सलाम.
नाही होणार, नाही होणार माझ्याच्याने, मी नाही धावू शकत आता.
अगं ये माझी फिरती उषा, ठेच लागला म्हणून रस्ता बदलायचा नसतो. आपण धावत राहायचं, मार्ग आपोआप भेटतात.
राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये अडुसष्ट वर्षीय महिलेचा सन्मान, ज्यांनी आपल्या पतीला वाचवण्यासाठी अनवाणी मॅरेथॉन धावली. महाराष्ट्रातील लता खरे यांनी साठव्या वर्षी आपल्या पतीच्या वैद्यकीय खर्चासाठी पैसे जिंकण्यासाठी पहिली मॅरेथॉन धावली आणि ती जिंकली.
लता आजीची भूमिका सादर करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न. या छोट्याशा नाट्य प्रदर्शनाने संदेश देण्याचा हेतू होता की जीवनात कुठलेही संकट आली, पडायचं, उठायचं आणि पुन्हा लढायचं. अंत असत प्रारंभ.
अंत असत प्रारंभ.
The end is beginning.
End is the beginning.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.